हे सरू, हे त्याचंच आहे. तो आला नव्हता का व्यायामाला? हा वायरमनच सांगायला.
वायरमन.
थालीपीठ.
हा.
थालीपीठ. ए, मी पटापट थालीपीठ खाते. या, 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 या.
थालीपीठ खाऊन घ्या, पटापट थालीपीठ खाऊन घ्या.
मामा, तू ना आता ब्रेकफास्टला मस्त थालीपीठ कर आणि मग लंचला काय करशील?
हा. काय करू?
कर कर कर.
अरे कर कर काय?
तू लंचला सुपर अशा पुरणपोळ्या कर आणि त्यावर मस्त अशी कटाची आमटी.
हे तू एकदमच असं पुरणपोळ्या म्हणाला तर मी कसं करणार? हा, त्यासाठी आधी डाळ भिजत घालावी लागते, ती शिजत ठेवावी लागते, त्याच्या 8 ते 9 शिट्ट्या काढाव्या लागतात, त्याचं घोटून घोटून पुरण करावं लागतं, नाहीतर मनासारख्या पुरणपोळ्या होत नाही.
अरे काय?
ए, का का भांडताय तुम्ही? का ओरडताय असे? हा, काय झालं?
हा ओरडला.
ए, ओरडलं पण कशाला? ए, काय झालं? काय हे? हा, काय प्राजू, काय झालं बाळा? हा, काय झालं सांगशील ना मला? हा.
मामा, तुम्हाला महत्वाची गोष्ट सांगायची आहे.
हा?
खूप छान एक हलकं फुलकं नाटक आणि मग कौटुंबिक असं नाटक आहे. वेगवेगळे रिलेशन्स आहेत. आई मुलाचं रिलेशन, आई सुनेचं रिलेशन, घरातली एक एक तिचा डॉक्टर मित्र आहे, जे अभय जोशी भूमिका साकारतायत. अशा पद्धतीचे हे नाटक आहे. एक घरातली एक सरू नावाची मोलकरीण आहे, पण तिच्याशी तिचं एकदम मैत्रीचं नातं आहे. अशा सगळ्या कॅरेक्टर्स आणि त्या सगळ्या तिच्याशी कशा जोडलेल्या आहेत. खूप हलकं फुलकं सुरू होऊन लोकांना एन्जॉय असं वाटेल, अरे ही माझ्या आयुष्यातली रोजची घटना आहे. असं करत हे नाटक सुरू होतं आणि एका वेगळ्या प्रवासावर जातं. नाटकाच्या शेवटी एक वेगळाच ट्विस्ट पाहायला मिळणार आहे सगळ्यांना. आणि मला असं वाटतं लोक नक्कीच एन्जॉय करतील. मी आधी चाइल्ड आर्टिस्ट म्हणून नटसम्राट, संध्याछाया, वेडा वृंदावन या नाटकांमध्ये काम केलं होतं. वय वर्ष 8 ते 10 या वर्षात 3 वर्ष केलं. आणि त्यानंतर मी वटवट सावित्री, आपलं माणूस हे नायिका म्हणून 18व्या 19व्या वर्षी सुरू केली. पण त्यानंतर मी सिनेमाकडे एवढी बिझी झाले, नेमके सिनेमे योगायोगाने भरपूर चालले, तिकडे बिझी झाले, वर्षाला 12-12 15-15 सिनेमे, त्यामुळे मला ते शक्य नव्हतं झालं. आणि वाटलं की नाटक घेतलं तर आपण त्याला जस्टिफाय करायला हवं, तेवढ्या तारखा द्यायला हव्यात, तेवढे त्यावेळी दौरे असायचे, ते मला शक्य झालं नाही. त्यामुळे नाटकाकडे माझं थोडं दुर्लक्ष झालं. पण ती भूक एक कायम होती, त्यामुळे वाटत होतं एक चांगलं स्क्रिप्ट आलं. आता आपण काही एवढे 12 महिने बिझी नसतो. सिनेमे मी आत्ताही वर्षात 5-6 करतच असते, पण आता मी ऍडजस्ट करू शकते, त्यामुळे मी नाटक घेतलं. आणि मी अट आत्ताही घालते की माझ्या नाटकाच्या डेट सोडून मला सगळं ऍडजस्ट होणार असेल तर मला सिनेमात घ्या. त्या आमच्या मुली खरं तर त्यांनी 2 प्रयोग प्रायोगिकसाठी हौशी नाट्य स्पर्धेसाठी केले होते, पण खूप छान कामं करतायत साक्षी पाटील आणि पूनम सरोदे, तर त्यामुळे मजा येते. तुम्ही त्यांच्याबद्दल विचारताय ना मला, पूनम वगैरे नवीन मुली आहेत पण एवढ्या डिवोशनने आणि पॅशनने काम करतायत ना, हे फार महत्वाचं आहे. आणि अभिषेक देशमुख जो आई कुठे काय करते मध्ये खूप गाजलाय, तो लोकांना, सगळ्या महिलांना तर विशेष करून खूप आवडतो. तो यात माझा मुलगा झालाय, तर खूप मजा येते. म्हणजे आमच्यात एवढं बॉन्डिंग आहे. अभय जोशी तर माझा जुना मित्र आहे आमच्या ग्रुपचा, एक तर जिगीषाचा आहे तो, चंदू कुलकर्णीच्या ग्रुपचा, आणि त्यामुळे आमची पहिल्यापासून खूप दोस्ती होती. तर त्यामुळे असे सगळे आमच्यात आत्ताच आम्ही फॅमिली झालोय. अजून ते करताना खूपच मजा येईल. मला संपदाचं लिखाण खरंच माहिती नव्हतं तोपर्यंत. ती अभिनेत्री म्हणून उत्तमच आहे, माणूस म्हणून पण उत्तम आहे. खरं तर आम्ही एकत्र काम केलं नाही, पण एकमेकांबद्दल आपण ऐकतो. पण जेव्हा तिने मला फोनवर विचारलं, म्हटलं संपदा आधी मी स्क्रिप्ट ऐकेन आणि मग आपण पुढे जाऊया, तू लिहिलंयस का, नवल वाटते मला. आणि मी ऐकल्यावर ते एवढंच सुंदर लिहिलंय संपदाने, म्हणजे कुठेही पसरटपणा नाही, ऑन the track, शब्द नि शब्द, कुठे स्ट्रेस करायचा, कुठे च, कुठे प, कुठे आणि, म्हणजे ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्याने फोर्स येतो वाक्याला, तो संपदाकडे आहे. आणि खूप सुंदर लिहिलंय की मी खरंच एन्जॉय करते भूमिका. मला असं आतून वाटतं की हे नाटक खूप छान जाणार आहे, खूप चांगलं जाणार आहे, सगळ्यांना आवडणार आहे.
काय सांगाल?
पण ते आम्ही फक्त आपण व्हिडिओला जे त्यावेळी नाटकं व्हायची व्हिडिओसाठी, तशी आम्ही केली आहेत ती नाटकं, म्हणजे स्टेजवर नाही कधी. ऍक्च्युअल व्यासपीठावर पाहिलं तर शिवशाही महानाट्य करते ते वेगळा प्रकार आहे, जाणता राजासारखे होते, पण हे एक वेगळा प्रकार आहे. हे मी 27 वर्षांनीच करते.
तर शिवशाहीचा तुमचा अनुभव कसा आहे? भव्य दिव्य जे नाटक आहे.
खूप छान, खूप छान. मी म्हणजे 180 फुटाचं स्टेज, एवढे घोडे, त्याच्यावर शंतनू मोघे शिवाजी महाराजांची भूमिका करतो, मी राजमाता जिजाऊ, आणि सगळं ते वातावरण आमचा महेंद्र महाडिक डिरेक्टर एवढं उत्तम करतो ना, की कारण त्यांनी बाबासाहेब पुरंदरेंबरोबर त्याचं आयुष्य घालवलेलं आहे, त्यामुळे त्याला खूप अनुभव आहे, त्यामुळे खूप मजा येते काम करताना तिथेही. आणि सगळे जिजामाताचे कपडे वगैरे घातले, एक वेगळंच, म्हणजे आपण म्हणतो ना एक अंगत संचारतं एखाद्या भूमिकेचं. जसे मी देवीचे कपडे घालायचे तर मला एक वेगळं फिलिंग यायचं, देवी झाले नाही पण एक पावित्र्य, एक सोजवट, एक जे असतं तसं फिलिंग राजमाता जिजाऊ करताना येतं. तसंच आता हे एक कॉमेडी भूमिका करते, खूप व्हरायटी रोलला खूप मजा येईल मला वाटतं. फक्त फॅमिलीतले ज्येष्ठ मेंबर नाही तर अगदी युथ क्राऊड पासून सगळ्यांनाच हे नाटक आवडेल.
तर आतापर्यंत तुम्ही सोजवळ, रडूबाई आणि गंभीर भूमिका केल्या होत्या. काही भूमिकांमध्ये तुम्ही खलनायक भूमिका देखील केल्या आहेत काही चित्रपटांमध्ये.
हो हो, खलनायिका मी थोडी धुरळ्यात केली, अजून एका ह्याच्यात केली. म्हणजे आता खूप खलनायिका केली, माझ्या चेहऱ्यामुळे कोण मला घेतच नाही ना खलनायिकेसाठी.
पण आता चला, कधी मिळालं चॅलेंज तर तेही मी चांगलं करून दाखवेन.
आणि या नाटकात तुम्ही विनोदी भूमिका करताय, तर हे चॅलेंज तुम्ही कसं स्वीकारला?
खूप छान आहे चॅलेंज, पण मला आमच्या डिरेक्टर संतोष वेरुळकरांची खूप मदत होते. तर त्यांना खूप सेन्स आहे, जबरदस्त सेन्स आहे. आमच्याकडनं कधी काय झालं, ही जागा अशी घ्या, ही जागा अशी घेऊन बघा, ही मदत डिरेक्टरची होते. तर डिरेक्टरकडनं खूप काही आपल्याला शिकायला मिळतं. म्हणजे आम्हाला या वयातही मी हे शिकते, म्हणजे हेच माझ्यासाठी खूप आहे.
तुमचा माहेरची साडी चित्रपट खूप गाजला होता, तर काय सांगाल त्याबद्दल, त्या चित्रपटाच्या आठवणीबद्दल?
नाही, आता त्या आठवणी झाल्या बऱ्याच, आता बरीच 32 वर्ष झाली माहेरच्या साडीला. पण मी विजय कोंडकेना याचं संपूर्ण क्रेडिट देईन की त्यामुळे मला अलका कुबल म्हणून ओळख मिळाली आणि मी घराघरात पोहोचले. पण दादानी मला त्यावेळी मुका घ्या मुका या सिनेमासाठी विचारलं होतं नायिका म्हणून, पण माझा तो जॉनर नव्हता म्हणून मी दादांना नम्रपणे नकार दिला. कारण त्या पद्धतीचं काय मी कधी कॉमेडी केली नाही किंवा त्यांचा जो धसमुसळेपणा असायचा किंवा ती पद्धत होती ऍक्टिंग करण्याची, त्यात मी कदाचित ऍडजस्ट नसते झाले. त्या माणसाला एवढं प्रचंड यश मिळालंय, एवढं गाजवलंय त्या माणसाने की मी त्यांच्यापुढे फार कमी पडले असते. खूपच, कारण हे लाईव्ह आहे, आपल्याला प्रेक्षक आपल्या समोर एवढे बसलेले असतात 10 फुटावर, ही एक वेगळीच नाळ जोडली जाते प्रेक्षकांशी. आणि आवडलं तर आवडलं, नाही आवडलं तर ते तुम्हाला पाठ दाखवायलाही कमी करत नाहीत. त्यामुळे मला असं वाटतं आपण आपलं नाणं खणखणीत असायला पाहिजे आणि आमचं हे नाटक नक्कीच सगळ्या प्रेक्षकांना आवडणार याचा आम्हाला आत्मविश्वास आहे.
आता एकीकडे तुम्ही माहेरची साडीसारखे चित्रपट केले होते, तर दुसरीकडे अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे, प्रशांत दामले, विजय चव्हाण यांच्यासोबत विनोदी भूमिका केलं होतं, तर कसं वाटतं त्यांचे?
येस, खूप छान, खूप यांच्याकडनं खूप काही शिकायला मिळालं. एवढं कॉमेडी करणारे अभिनेते यांच्याचकडनं तर आम्हाला टायमिंग कळलं, नाही तर टिपिकल त्याच भूमिका केल्या असत्या तर त्यातनं बाहेरही आलो नसतो. मी प्रत्येक वेळी वेगळं करण्याचा मी प्रयत्न केला. म्हणजे रिक्षावाली चित्रपट केला, शुभ बोलणाऱ्या केला, अशोक सराफांबरोबर तुझ्या वाचून करमेना, धरलं तर चावते, दिलीप प्रभावळकरांबरोबर, त्यामुळे खूप जणांबरोबर हे खूप माझे सगळेच जण या ऍक्टरकडनंच बरंच काही शिकले.
तुमचा एक चित्रपट मला खूप आवडला, तर त्यातली तुमची विनोदी भूमिका खूपच छान होती, वरात आली घरात मध्ये.
हो.
मस्त काम केलं भरत जाधव यांच्यासोबत.
हो हो, हे विजय गोखलेचं क्रेडिट आहे. विजय गोखले डिरेक्टर होते आणि भरत होता. भरत माझा खूप अत्यंत लाडका आणि खूप चांगला नम्र अभिनेता आहे. आत्ताही त्याचं श्रीमंत दामोदर पंत होतं, तेही हाऊसफुल होतं. त्याची एनर्जी मानायला पाहिजे. सई रे सईला तो काय काम करतो आणि एवढा नम्र आणि खूप छान आहे की माझं खरंच आवडता तो, खूप आवडताय.
आणि इंडस्ट्रीतील तुमच्या सहकलाकारांकडून सुद्धा तुम्हाला या नाटकासाठी खूप अप्रिशिएट मिळाले आहे, काय काय सांगाल त्यांच्यावर?
हो, खूप. काय मला, मी फक्त सगळ्यांना म्हटलं जमलं तर द्या मला पाठवून बेस्ट विशेष. निवेदिताने पाठवली आहे, सुकन्याने पाठवली, अशोक शिंदे, नंतर आमचा सोनालिका, सोनाली कुलकर्णी सिनियर, सगळ्यांनी बेस्ट विशेष, अर्चना नेवरेकर, हे सगळ्या माझ्या खूप जोडलेले आहेत. ज्यांना ज्यांना वर्षा उसगावकर आता, तर असे जे जे जोडलेले आहेत, ज्यांना वाटतंय, ज्यांना वेळ मिळतोय तसे मला शुभेच्छा पाठवतात. खूप मोठी गोष्ट आहे हे. मी इंडस्ट्रीत खरंच मला कोणी शत्रू नाही. आम्ही खूप छान मैत्रिणी आहोत सगळ्या, छान मित्र आहेत सगळे. सगळ्यांनी शुभेच्छा पाठवल्या.
तर नाटक येणार आहे 24 एप्रिलला रंगभूमीवर, तर काय सांगाल प्रेक्षकांना त्याबद्दल?
काही नाही, बघायला या थिएटरमध्ये एवढंच म्हणेन, नक्कीच आवडेल नाटक. मला माहिती आहे या नाटकाने आमची अजून माउथ पब्लिसिटी काय होणार आहे, त्यामुळे खूप आशा आहेत अगदी. आता परमेश्वराने यश देणं एवढंच महत्वाचं.
आणि अलकाताईंचं नाटक म्हटल्यावर ते हाऊसफुल होणारच आहे.
नाही नाही नाही, हा ओव्हर कॉन्फिडन्स नसावा कधी, कधीच नाही. नाटक तुमचा कंटेंट नसेल तर अलका कुबल असू दे नाही तर अजून कोणी असू दे, चालणार नाही. सगळी भट्टी जमून यायला लागते, स्टोरी चांगली असावी लागते, सहकलाकार, डिरेक्शन सगळं चांगलं असावं लागतं.
काय रे? अरे काय झालं सांगा ना.
मम्मा, मी आणि प्राजक्ता.
ए, तुम्ही काय?
आम्हाला काहीच लपवता येणार नाही आता.
अरे मग सांगा ना.
मी आणि
हा, अरे सांगा आता काय झालंय ते.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear mama. Happy birthday to you. टोपी घे ताई, टोपी घ्या. तू घेते? हा, तू घे.
हे चला सेल्फी.
ए सेल्फी सेल्फी, ए, हे काय आहे?
ताई.
आई, हो, काय दिसतेस, कमाल.
हे घे.
बापरे. हो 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 हो. अरे ए,
रेडी?
एक मिनिट, एक मिनिट.
ए, हे पण घालू, हे पण घालू. ओके. ए चला चला चला.
रेडी रेडी रेडी, सरू रेडी?
हा, रेडी.
जरा वर जा.
बस का दादा?
अजून वर.
बस का?
गेली बाहेर.
ए, काय रे माझ्या पोरीला.
गप रे.
हा, घे, घे.
हे आता.
हं? ए, ए, पाऊट पाऊट करूया, पाऊट.
क्या बात है.
ए, कसं, कसं, कसं?
असं करा.
ओहो, क्या बात है.
किती ते बस आता.
ए लास्ट लास्ट.
किती काय?
ए, आता बस झालं ना.
लास्ट.
ला, बरं.
से चीज.
चीज.
वाव.
आणि ममासाठी मस्त पैकी चीज केक आणलाय. आवडतो ना?
आवडतो ना?
आवडतो ना, आवडतो ना.
हा?
अगं, अरे ये चीज भी क्या, ये चीज नहीं तो क्या क्या चीज है?
वाह.
नाचीज है.
वा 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 वा.
अरे जास्त होत आहे जरा. हा चल चल.
आपण केक कटिंग करूया.
हो,
हा, चला चला चला.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday,
ए, मी खाईन ना नंतर. आधी तुझ्या बायकोला भरव ना.
अगं,
ती बघ कशी बघते केक कडे.
अहो मम्मा.
ती खाणारच आहे, ती केक सोडणार आहे का?
ए, भरव भरव. खरंय खरंय.
बरोबर बरोबर बरोबर.
ए, आम्ही नाही बघत बघ
अरे
नाही बघत बाबा, आम्ही नाही बघत.
तुमच्याकडे. तुम्ही नका बघू आमच्याकडे.
हा, नाही नाही बघत आम्ही.
मस्त आहे ना?
अहो, मस्त होता रे केक.
खाल्ला?
हा.
मग अजून दे ना.
नाही, नाही, नाही.
मी दुपारी खाईन ना जेवताना.
अगं.
हो. येस.